नमस्कार. 19 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजेच येत्या गुरुवारी सकाळी 10 वाजता मातोश्री लॉन या ठिकाणी, इंदोरी या ठिकाणी पक्षाच्या सभासद नोंदणी व आढावा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्यासाठी राज्याचे माजी ऊर्जामंत्री आमदार प्राजक्तदादा तनपुरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्याचे कार्याध्यक्ष संदीपजी वरपे साहेब, त्यांच्यासोबत अमितदादा भांगरे, सुनीताताई भांगरे, प्रदेशचे अध्यक्ष विनोदजी हांडे, त्याचप्रमाणे प्रदेश जिल्ह्याचे उपाध्यक्ष खांडगे सर, बाळासाहेबजी भांगरे, स्वप्नीलजी धांडे, विकासजी बंगाळ, सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की 19 तारखेला आपण सर्वांनी सकाळी 10 वाजता मातोश्री लॉन या ठिकाणी उपस्थित राहावे आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जो आपला मेळावा होणार आहे त्याला हजेरी लावावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.
येणाऱ्या 19 तारखेला अर्थात गुरुवारी akole तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा एक भव्य दिव्य अशा प्रकारचा मेळावा इंदोरी फाट्यावरील मातोश्री लॉन्सवर आम्ही सर्वजण घेतो आहोत. या मेळाव्यासाठी तालुक्यातून हजारोंच्या संख्येनं युवकांनी त्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं आम्ही करतो आहोत. या मेळावा घेत असताना त्याचा उद्देश आत्ताच तालुका अध्यक्ष सुरेशराव गडाख साहेबांनी सांगितलं की सभासद नोंदणी, काही पक्ष कार्यकर्त्यांचा वेगवेगळ्या गावातल्या त्यामध्ये प्रवेश होणार आहे. त्याच वेळेला उद्या होऊ घातलेली जी विधानसभेची निवडणूक आहे त्या दृष्टीनं सुद्धा काही पक्ष बांधणीच्या दृष्टीनं त्या मेळाव्याचा एक उद्देश आहे. दुसऱ्या बाजूनं हा मेळावा घेत असताना जे काही युवकांचे प्रश्न आहेत, जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कारण युवक आणि शेतकरी वेगळा नाही. आज जो शिक्षण झालेला परंतु नोकरी नसलेला युवक आहे तो आज घरीच काम करतोय. त्यामुळं युवकांचे प्रश्न जसे नोकरीच्या संदर्भात आहेत तसेच त्याच्या शेती संबंधात सुद्धा तेच प्रश्न आहेत. म्हणून अशा अनेक अर्थानं आपण सगळेजण पाहतो आहोत की आज प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, हाताला काम नाही. अशा प्रकारच्या सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील विशेषतः ऊर्जा खात्याचे माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे हे या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्यांच्याबरोबर उत्तर नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष संदीपजी वरपे साहेब हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. अशा अर्थानं हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. या कार्यक्रमासाठी अमितजी भांगरे, सुनीताताई भांगरे, गडाख साहेब आहेत, अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून या अर्थानं सगळ्या तालुक्यातल्या युवकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं हे आव्हान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो आहोत.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.